दोन दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवड शहरातील तळवडे परिसरात झालेल्या दुहेरी हत्याकांडामुळे एकच खळबळ उडालेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे आपण जाणून घेऊया. सोबत आपल्या अ, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे सर आहे. अ, सर, आपण पाहतोय दोन दिवसांपूर्वी ते तळवडेमधल्या घटनेमुळे एकच खळबळ उडालेली आहे. त्या परिसरात भीतीचं वातावरण आहे. नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल?
अ, दिनांक पंचवीस जूनला अ, पहाटे तीन वाजता आमच्या कंट्रोल रूमला कॉल आला. त्या कॉलच्या अनुषंगाने अ, देहूरोड पोलीस स्टेशनचे पी आय हे अ, तळवडे येथील हॉटेल डाऊनटाऊन याच्या पाठीमागच्या बाजूला एक बांधकाम चालू होतं. त्या ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी एक पुरुष आणि एक महिला या दोघांचा मृतदेह आपल्याला आढळून आला. प्रायमाफेशिया मृतदेहाची पाहणी केल्यानंतर सदर मृतदेहावर अ, बऱ्याचशा इंजुरी होत्या, तर ते मर्डरचा प्रकार असल्याचं त्यांना संशय आला. त्यांनी त्या मृतदेहाच्या अ, अनोळखी जे मृतदेह होते त्यांची माहिती घेतली असता त्यातील महिलेचा मृतदेह होता, तिचं नाव होतं मंगला टेंबरे, राहणार अमरावती, आणि पुरुष जे होते त्यांचं नाव होतं जगन्नाथ सरोदे, राहणार अकोला. अ, पुढे चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की त्यांचे जे कॉन्ट्रॅक्टर होते दत्तात्रय लक्ष्मण साबळे यांनीच अ, सदर खून केला आहे. त्या अनुषंगाने दत्तात्रय लक्ष्मण साबळे यांना अटक केली आहे आणि भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन अन्वये देहूरोड पोलीस स्टेशन येथे सदरबाबत गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी सुद्धा अटक केलेला आहे.
अ, पोलिसांना आरोपीचा कशा पद्धतीने शोध लागला, काय माहिती मिळाली ज्यामुळे आरोपीला अ, पकडण्यात यश आलं?
प्रायमा फेशिया प्रथमदर्शनी सदर जो प्रकार आहे तो अनैतिक संबंधातून झालेल्याचं निष्पन्न झालं आणि त्या अनुषंगाने आरोपी अटक करण्यात आलेला आहे.
अ, निश्चितच आपण पाहतोय आपल्यासोबत अ, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे होते. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या आरोपी अ, जेरबंद आहे आणि त्याच्यावर अ, पुढील कारवाई सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.